शेतकऱ्यांच्या नावानं मलिदा लाटणारे, शेतकरी योजनांचा गैरफायदा घेणारे आणि शेतकऱ्याच्या टाळूवरचं लोणी खाणारे अशा लोकांची कमतरता नाही. जवळपास पाच हजार एकशे शहात्तर शेतकरी जे की बोगस त्यांनी pik vima दाखल केला आहे आणि तीन कोटी शहाण्णव लाख एवढी रक्कम लाटल्याचं पाहायला मिळत आहे. नाशिक जिल्ह्यातला हा सगळा प्रकार आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Royal Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये. खरं तर सरकारने एक योजना आणली की शेतकऱ्याला एक रुपयात pik vima भरता येईल आणि त्याच्यामुळं सोपं व्हायला लागलं. प्रत्येक शेतकऱ्याला जे नैसर्गिक आपत्ती यायची, कधी काय व्हायचं, पिकाचं संरक्षण होत नव्हतं आणि त्यासाठी प्रत्येक शेतकरी साहजिक हा pik vima भरायला लागला. मग ते कृषी केंद्रावर गेल्यावर जास्त पैसे लागतात म्हणा, एक रुपयाचा pik vima नंतर शंभर दोनशे पाचशे रुपयापर्यंत जाऊन पोहोचतो. पण ही योजना आणली आणि बऱ्याच शेतकऱ्यांना कुठंतरी चांगलं वाटायला लागलं. त्यांनी या योजनेचा फायदासुद्धा घ्यायला सुरुवात केली. राज्य सरकारची ही योजना एक रुपयात pik vima आणि त्याच्यामुळे शेतकरी pik vima भरत होते. ज्यावेळेला पिकाचं काही नुकसान होईल, त्याच्यावर एखादा रोग पडल, त्यावेळेला त्या पिकाचं संरक्षण म्हणून pik vima त्या शेतकऱ्याला मिळायचा. फळबागाचा pik vima असो किंवा मग पिकांचा जो लावलेले असायचे, तर त्या सगळ्या पिकांचा pik vima शेतकऱ्याच्या खात्यात क्रेडिट होतो. मात्र या सगळ्या गोष्टी एका बाजूला, म्हणजे शेतकऱ्याच्या नुकसानीची भरपाई मिळण्यासाठी या सगळ्या गोष्टीचा खटाटोप केला, मात्र दुसऱ्या बाजूला एन ए प्लॉट अर्थात नॉन ॲग्रिकल्चर त्याला आपण म्हणतो. ज्यावेळेला आपल्याला एखादं घर बांधायचं असतं, बिल्डिंग बांधायची असते किंवा एखादं कोणता तरी व्यवसाय तिथं करायचा असतो, त्यावेळेला ती बिगर शेती जमीन करावी लागते, त्याला आपण एन ए असं म्हणतो. तर एन ए केलेल्या जमिनीत कांदा लावलाय अशा पद्धतीनं दाखवलं. जवळपास असे पाच हजार एकशे बहात्तर लोक आहेत नाशिक जिल्ह्यातल्या बऱ्याच तालुक्यातले, दोन चार तालुक्यातली ही आकडेवारी समोर येते. एन ए प्लॉटमध्ये कांदा लावलेला आहे, कांद्याची लागवड केलेली आहे असं दाखवून तिथला जवळपास तीन कोटी शहाण्णव लाखाचा pik vima त्यांनी घेतलाय. कृषी विभागानं नंतर याची सगळी तपासणी केली आणि त्यावेळेला तपासणीत लक्षात आलं की ही तर शेतीच नाही आहे, म्हणजे नॉन ॲग्रिकल्चर जमीन आहे, बिगर शेती असणारी जमीन आहे, तिच्यात कांदा लागवड झाली आहे आणि त्याचा pik vima उचलला गेला आहे. फक्त ही नाशिक जिल्ह्यातली ही म्हणजे तिथं कृषी विभागानं जरा छाननी केली त्याच्यामुळं ही गोष्ट बाहेर आली. असं बाकीच्याही जिल्ह्यात कुठं काय होत असेल माहिती नाही. किती लोक शेतकरी योजनांचा गैरफायदा घेत असतील आणि या योजनांचा खरा फायदा ज्यांना भेटायला पाहिजे त्यांच्यापर्यंत पोहोचतो का, हे आपल्याला वेगळं सांगायची गरज नाही. अशा कितीतरी योजना आहेत ज्या कागदावरती चालू आहेत आणि कागदावरती लोक त्याचा फायदा घेताना पाहायला मिळतात आणि त्यातलाच हे प्रकार म्हणावा लागेल. एन ए प्लॉट आहे म्हणजे जिथं जमिनी, ज्या जमिनीत शेती केलीच जाऊ शकत नाही, नॉन ॲग्रिकल्चर म्हणून तिला सर्टिफाईड केलेलं आहे, त्या जमिनीत जर कांद्याची लागवड होऊन तिचा pik vima, त्या pik vima जर खात्यावरती क्रेडिट होऊ शकतं, तर मग विचार करा की शेतकरी योजना, त्याची व्यवस्था आणि त्याबाबतचं नियोजन किती सबळ आहे आपल्याकडं. या सगळ्या गोष्टीची कुठं ना कुठं तरी छाननी व्हायला पाहिजे आणि जो खरा लाभार्थी आहे, ज्याला या सगळ्या गोष्टीची खरी गरज आहे, त्याच्यापर्यंत या सगळ्या गोष्टी जायला पाहिजेत. आज जवळपास तीन कोटी शहाण्णव लाखाचा हा pik vima या लोकांनी लुबाडला. हा कोणत्या तरी गोरगरीब शेतकऱ्याच्या वाट्याचाच होता. शेतकऱ्याच्या नावानं आलेला हा पैसा म्हणता येऊ शकतो किंवा त्या नावावरती हा पैसा लुबाडला गेला. शेतकऱ्याच्या नावानं मलिदा खाणं खरं तर अशा पद्धतीनं चालू आहे. प्रत्येकाला वाटतं माझा फायदा झाला पाहिजे, प्रत्येकाला वाटतं माझा स्वार्थ मी जपला पाहिजे, पण या सगळ्या गोष्टीच्या नादात भोळा भाबडा आणि या देशहितासाठी काम करणाऱ्या शेतकऱ्याचं मात्र प्रत्येक वेळी नुकसान होतं आणि हे कुठंतरी चुकतं, हे कुठंतरी आम्हाला खुपलं पाहिजे. जय जवान जय किसान हा नारा फक्त झेंडावंदनाच्या दिवशी देण्यासाठी नसतो किंवा मग कुठंतरी भाषणामध्ये बोलण्यासाठी नसतो, तर तो आमच्या जगण्यात सुद्धा उतरला पाहिजे. त्या किसानाविषयी, बांधावर असणाऱ्या शेतकऱ्याविषयी आमच्या मनात चांगली भावना निर्माण झाली पाहिजे.
आहे उभा बघ दारी तुझ्या, जाणून घे रे जरा याचना.